हाय मंडळी, कशा आहात सर्वजण? I hope मजेतच असाल. तर श्रावण महिना चालू आहे आणि खास श्रावणासाठी आपण उपवासाचे हेल्दी, पौष्टिक, गुणकारी असे हे लाडू आपण बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हे लाडू आहेत शिंगाडा, मखाना आणि डिंक, ह्याचे आपण लाडू बनवलेले आहेत खास उपवासासाठी. तर हेल्दी, गुणकारी आणि डाएटमध्ये सुद्धा चालणारे हे लाडू आहेत. अगदी गूळ साखर न वापरता हे बनवलेले अगदी हेल्दी, पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही राणी चॅनलला जाऊन पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच मस्त पौष्टिक लाडू घरच्या घरी बनवून खा. कारण श्रावण महिन्यामध्ये 30 दिवसांचे कोणाचे उपवास असतात किंवा श्रावणात भरपूर असे उपवास असतात, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. Thank you so much. Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर श्रावण महिना चालू आहे आणि खास श्रावणातल्या उपवासासाठी आपण रेसिपी बनवतो आहे आणि खूप साऱ्या श्रावण उपवासासाठी आपल्या रेसिपी आहेत. तर तुम्ही नक्कीच Rani Kitchen dishला जाऊन पाहू शकता आणि असेच मस्त मस्त पदार्थ तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकता आणि तेही अगदी हेल्दी, डाएटयुक्त आणि पौष्टिक असे हे पदार्थ तुम्ही नक्कीच करून पाहू शकता आणि खाऊ शकता. आणि श्रावण महिन्यामध्ये कोणाकोणाचे 30 दिवसांचे सुद्धा उपवास असतात आणि पूर्ण महिनाभर उपवास चालतात, तर त्यासाठी तुम्ही अगदी हेल्दी असा हा नाश्ता करायचा आहे. तर त्यासाठी आपण काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर लाडूच नाही तर सर्व प्रकारचे आपण उपवासाचे पदार्थ इथे आपण Rani Kitchen dishला बनवलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच एकदा अवश्य भेट द्या Rani Kitchen dishला आणि प्लीज नवीन असाल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करून टाका. तर आज आपण बनवलेलं आहे ते इथे शिंगाडा, मखाना आणि डिंक ह्याच्यापासून आपण हेल्दी आणि पौष्टिक गुणकारी असे हे लाडू बनवलेले आहेत, जेणेकरून पावसाळा पण चालू आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोणाला सांधेदुखी असती किंवा हातपाय खूप दुखतात, तर त्यासाठी हे उपयुक्त असे हे लाडू आहेत, जेणेकरून ह्या लाडवांनी आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची ऊर्जा राहते आणि दिवसभर आपल्याला अगदी हेल्दी असं वाटतं आणि ऊर्जा ही टिकून राहते आपल्या शरीरामध्ये, कारण ह्याच्यामध्ये उष्णतादायक डिंक आहे आणि शिंगाडा आहे. शिंगाड्यामध्ये भरपूर असं पौष्टिक गुणधर्म असतात, मिनरल्स, कॅल्शियम असं विटॅमिन्स असतात. त्यामुळे आपले गुडघेदुखीसाठी तर खास शिंगाडा उपयुक्त आहे आणि शिंगाड्याचे लाडू तर नक्कीच तुम्ही एकदा अवश्य बनवून खात राहा, जेणेकरून आपले गुडघेदुखी, सांधेदुखी, मणकेदुखी हे राहू शकेल.
तर नक्कीच तुम्ही असे लाडू बनवून घरच्या घरीच खाऊ शकता आणि बाहेर विकत घ्यायला गेले तर खूप महागसुद्धा असतात, त्यापेक्षा आपण घरच्या घरीच असे लाडू तुम्ही बनवू शकता. तर आपण रेसिपीला सुरू करूया. इथे आपण भरपूर असे शिंगाडे घेतलेले आहेत आणि हे शिंगाडा तुम्ही राजस्थानवरून आणू शकता किंवा पुण्यामध्ये सुद्धा भेटू शकतो. तर अशा प्रकारे पीठसुद्धा ह्याचं मिळतं. तर मला इथे शिंगाडे ओरिजिनल भेटले होते, तर मी हे छान असं ठेचून त्याची छान अशी मिक्सरला पावडर बनवून घेतली. तर हे शिंगाडा आपल्या गुडघेदुखीसाठी, सांधेदुखीसाठी आणि मणक्यासाठी खूप उपयुक्त असा असतो. तर ह्याची पावडर करून घ्यायची आणि नंतर चाळणीनं चाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण गॅस चालू करून कढईमध्ये छान असं स्लो गॅसवरती छान असं भाजून पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून तूप घालून छान असं त्याला रोस्ट करून घ्यायचं आहे, गोल्डन कलर येईपर्यंत ह्याचा भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दुसरं साहित्य काय घेतलेलं आहे आणि भरपूर तूप घालून घ्यायचं आहे, तेव्हाच हे पीठ छान असं भाजलं जातं आणि त्यानंतरच आपल्या लाडवालासुद्धा छान अशी चव येऊन जाते. तर आता हे छान असं आपण भाजायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण इकडे साहित्य काय घेतले, इकडे खडीसाखर आणि वेलची मी मिक्सरला लावून घेतली आणि छान अशी बारीक करून घेतली. आणि त्यानंतर आता आपण इथे ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आहे, पंपकिन सीड्स आहेत, तर त्यानंतर कारळ्याचे बीज आहेत, त्यानंतर डिंक आहे भरपूर असा. डिंकसुद्धा मी रोस्ट ऑलरेडी करून घेतलेला आहे तुपामध्ये छान असा. आणि इथे पाहू शकता मी शिंगाडा खाली काढून घेतलेला आहे आणि छान असा रोस्ट करून घेतला. त्यानंतर हे मखाणे आहेत ते सुद्धा मी गॅसवरती स्लो गॅसवरती छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर एवढं साहित्य आपण छान असं रोस्ट करून त्यानंतर आपण इथे खजूर, कारण हे विदाऊट आपले शुगर आणि साखरेचे लाडू आहेत, तर इथे घेतलेला आहे मी खजूर आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मिक्सरला आता बारीक करून घ्यायचे आहेत आणि खजूरसुद्धा आपण त्यातच घालून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या लाडवाला बायडिंग छान असं येईल खजूरमुळे, कारण आपली साखर नाही आहे, गूळ नाही आहे, त्यामुळं छान असं ह्या खजूरमुळे आपल्या लाडू घट्ट असे होणार आहेत आणि भरपूर असं तूप पण घातलेलं आहे. तर पाहू शकता छान असं आपण आता सगळं बारीक वाटण करून घेतले. ड्रायफ्रूट्स पाहू शकता सगळे असे अर्धवट असे बारीक केलेले आहेत. त्यानंतर शिंगाडासुद्धा छान असा भाजून घेतलेला आहे. इथे खडी साखर आहे थोडीशीच आणि वेलची पावडर त्याच्यामध्ये करून घेतलेली आहे. मखाणा छान असं बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर डिंक आपण हाताने कुस्कुरायचा आहे, डिंक मिक्सरला वाटण करायचं नाही कारण तो पूर्ण मग तेल होऊन जातं.
तर आता हे सगळं साहित्य मी मिक्सरला वाटून घेतलं आणि आता एकत्र असं मिश्रण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भरपूर तूप घालू शकता. तुपामुळे छान असं आपलं लाडवाला बायडिंग येतेच, कारण आपले खजूर तर आहेच, पण तूप पण घालायचं आहे भरपूर. तर मी भरपूर असं तूप घातलं आणि खजूर सगळ्यांचं मिश्रण केलं आणि आता आपण लाडू वळायला घेणार आहोत. तर छान असं मिश्रण झालेलं आहे. खसखस घालायची आहे, मूळ म्हणजे भरपूर अशी खसखससुद्धा घालायची आहे. तर मी ते भरपूर अशी 4 ते 5 चमचे अशी मी खसखस घालून घेतली. आणि आता पहा तूपसुद्धा भरपूर असं घातलेलं, जवळजवळ हे पाव किलोचेच लाडू आहेत, पण ह्याला पाव किलो असं तूपसुद्धा गेलेलं आहे. आता आपण सगळं मिश्रण करून घेतलेलं आहे. आता लाडू आपण वळायला घेतोय. तर मुटका होतोय, पाहू शकता लाडवाचा छान असा मिश्रणाचा. तर आता छान असा मुटका होत आहे आणि आता आपण छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपण इथे हे मनुके, काळे मनुके तुपामध्ये तळून घेतलेले आणि एक एक मनुका लावून आपण असा हा लाडू छान असा वळून घ्यायचा आहे. पाहू शकता किती सुंदर असा हा लाडू वळला गेलेला आहे आणि छान असा लाडू तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व लाडू आता तयार करून घ्यायचे आहेत. आणि असं जे मिश्रण केलेलं असतं ते एकत्र असं थोपून ठेवायचं, जेणेकरून ते सुट्टं होणार नाही. तर पाहू शकता, कारण आपला गूळ नाही साखर नाही, त्यामुळं छान असं आपलं इथे बाजूला करून ठेवायचं. तर एवढे लाडू याच्यामध्ये पाव किलोमध्ये एवढे 20 ते 25 लाडू असे आपले झालेले आहेत. आणि पाहू शकता किती सुंदर असे दिसत आहेत. खसखसमुळे सुद्धा अगदी छान असा त्याला म्हणजे छान असं दिसत आहेत खसखस लावल्यामुळे. बाहेरून सुद्धा आणि आतमध्ये सुद्धा भरपूर अशी खसखस गेलेली आहे. आणि खसखसमुळे काय होतं, आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि आपली सांधेदुखी खसखसमुळे खूप प्रमाणात कमी होते. तर अशा प्रकारे आपले सर्व लाडू इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्हाला अशाच माझ्या न्यू रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा आणि सबस्क्राईब करत जा आणि माझ्या सर्व रेसिपी पाहत जा आणि कमेंट्स करून सांगत जा की माझी रेसिपी तुम्हाला आवडली का, आणि आवडत असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, खूप छान रेसिपी आहे. तर मला छान छान रेसिपी करायला उत्सुकता येईल आणि छान अशाच रेसिपी मी करत राहीन. तर इथे आपण एका डब्यामध्ये छान असं हे भरून ठेवत आहोत, स्टोअर करून ठेवत आहोत. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी प्लीज राणी Kitchen डिशला सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त घरी असेच पदार्थ उपवासाचे बनवून खा. Thank you so much. भेटूया आपण परत अशाच न्यू व्हिडिओ आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much all of you.